आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, पण कोथिंबीर मार्केटमध्ये जास्त उपलब्ध नसते, तरीसुद्धा मी आज कोथिंबीरची वडी तयार करणार आहे. कोथिंबीर उन्हाळा असला तरी जरी तुमच्या घराशेजारी जर जागा असेल आणि तुम्ही कोथिंबीर टाकलीत तर त्याला 2-3 वेळा दिवसातून पाणी घातलं तर छान अशी हिरवीगार कोथिंबीर तयार होते. तर मग माझ्या इथे सुद्धा अशीच हिरवीगार छान कोथिंबीर तयार झालेली आहे, म्हणून मस्त अशा कुरकुरीत कोथिंबीरच्या वड्या तयार करणार आहे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी कोथिंबीरची वडी तयार करणार आहे. ही कोथिंबीरची वडी छान खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी होते आणि शिवाय कोथिंबीर आहे ती मी इथे लावलेलीच आहे आमच्या बंगल्याच्या साईडला, अशी भरपूर छान हिरवीगार झालेली आहे. तर ती लगेच काढून घेणार आहे आणि लगेच तिची वडी तयार करणार आहे कोथिंबीरची. चला तर मग आता कोथिंबीर काढून घेऊया पहिल्यांदा. आता इथे कोथिंबीर लावलेली आहे आणि कोथिंबीर ती भरपूर आलेली आहे आणि छान अशी हिरवीगार झालेली आहे. तर ही कोथिंबीर आहे ती एकदम मी फ्रेश अशी काढूनच आणलेली आहे. अशी छान आहे कोथिंबीर, मस्त झालेली आहे हिरवीगार आणि ही कोथिंबीरला वाससुद्धा छान येतोय. ही गावठी कोथिंबीर आहे, एकदम फ्रेश आहे. आता ही कोथिंबीर धुवूनसुद्धा घेतलेली आहे, हिची मुळं वगैरे स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता मी कापून घेणार आहे ही कोथिंबीर. तर कोथिंबीर आहे ती कापून घेतलेली आहे, पहिल्यांदा स्वच्छ धुतली आहे, नंतर कापून घेतलेली आहे. आणि कोथिंबीर कापताना एकदम बारीक कापायची नाही, मी अशी जाडसरच कापून घेतलेली आहे. आणि कोथिंबीरमध्ये शक्यतो पाणी ठेवायचं नाही, अशी जाडसरच कापून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर मी हिंग घालून घेणार आहे आणि 2 मोठे चमचे तीळ घालून घेणार आहे, अर्धा चमचा ओवा आणि थोडंसं जिरं, अगदी 1 चमच तेल, थोडीशी हळद अर्धा चमच, इथे मिरची घालून घेणार आहे. जेवढी कोथिंबीर असेल त्या प्रमाणानुसार मिरची घालायची आहे. तर इथे 2 चमच मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे छान कुरकुरीत होण्यासाठी. आणि आता बेसन घालून घ्यायचं आहे. जेवढं कोथिंबीरचं प्रमाण असेल त्यानुसार बेसन घालून घ्यायचं, जास्त बेसन घालायचं नाही. आता इथे मी 4 चमच पहिल्यांदा बेसन घालून घेणार आहे.
आणि आता पाणी वगैरे घालायचं नाही, कोथिंबीरमध्ये ओलावा असतोच पाण्याचा, त्याच्यामध्ये पहिल्यांदा आता हे बेसन मिक्स करून घेते आणि मग मीठ घालून घेणार आहे. आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहे, पण मिठाचं प्रमाण जरा कमीच घ्यायचं आहे. जेव्हा तळतो पदार्थ तेव्हा मिठाचं त्याला प्रमाण जरा कमी घ्यायचं, नाही तर जास्त मीठ होतो. मीठ आहे तो कालवून घेते आणि बेसन जास्त घ्यायचं नाही, तर मग जास्त आपण जेव्हा खातो kothimbirvadi तेव्हा जास्त खाताना बेसनचं प्रमाण जास्त असेल तर कळणार नाही kothimbirvadi खातो की बेसन जास्त असतो त्याच्यामध्ये, म्हणून कोथिंबीर जास्त घ्यायची आणि बेसनचं कमी प्रमाण घ्यायचं आहे. आणि पाणी तर अजिबात घालायचं नाही. असा गोळा तयार झालेला आहे तरीसुद्धा मी 1 चमच बेसन घालून घेणार आहे. फक्त 1 चमचच घातलेला आहे, म्हणजे मला 5 चमच बेसन लागलेला आहे एवढ्या कोथिंबीरला, आणि 2 चमचे तांदळाचं पीठ असं प्रमाण घेतलेलं आहे. असं रोल तयार झालेला आहे. जसं आळूवड्यांचा आपण रोल करतो तसा मी हा कोथिंबीरचा रोल तयार करून घेतलेला आहे. आता वाफवायला ठेवून देते वाफेवर. आता इथे मी पातेलं घेतलेलं आहे, 1 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि वरती अशी चाळण घेतलेली आहे, त्याला तेल लावून घेतलेलं आहे चिकटू नये म्हणून. आणि आता हा रोल आहे तो ठेवून द्यायचा आहे आणि झाकण ठेवून देणार आहे 10 ते 15 मिनटं आणि गॅसचा फ्लेम फास्ट करणार आहे. झाकण ठेवून देणार आहे. तर 15 मिनटं मी वाफून घेणार आहे. तर 15 मिनटं झालेली आहेत, मी चेक करून बघते kothimbirvadi झाली की नाही. ती कडक झालेलीच आहे, तरी टूथपिकने मी चेक करून बघणार आहे. टूथपिक एकदम क्लिअर येते, म्हणजे kothimbirvadi आहे ती वाफून झालेली आहे. एकदम कडक झाल्यानंतरच मग गॅस बंद करून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद करते आणि थंड झाल्यानंतर मग ह्याच्या वड्या पाडून घेणार आहे. रोल आहे तो थंड झालेला आहे आणि मी तेल लावले होतं त्याच्यामुळे चिकटलेलं वगैरे नाही. थंड झाल्यानंतरच कापून घ्यायचं आहे. आता इथे सुरीला मी तेल लावून घेतलेलं आहे चिकटू नये म्हणून. आता कापून घेणार आहे.
ही अशी कोथिंबीर वडी कापून घेतलेली आहे. आता सगळ्या वड्या आहेत त्या अशा कट करून घेते. तर कोथिंबीर वडी आहे ती कट करून घेतलेली आहे आणि आता तळून घेते. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल आता गरम झालेलं आहे आणि गरम झाल्यानंतर गॅसचा फ्लेम स्लो करून स्लो फ्लेमवर आता तळून घेणार आहे. स्लो फ्लेमवरच तळून घ्यायची आहे आणि उलट सुलट करून घ्यायची आहे. छान कुरकुरीत होते. तर कोथिंबीरची वडी आहे ती छान अशी तळून झालेली आहे मस्तपैकी. 2-3 वेळा उलट सुलट करून मग अशी कुरकुरीत छान होते. तर आता ह्या वड्या आहेत त्या तळून झालेल्या आहेत. तर आता मी सगळ्या कोथिंबीरच्या वड्या आहेत त्या तळून घेते. एकदम कुरकुरीत अशी kothimbirvadi तयार झालेली आहे. खूप छान चविष्ट लागते आणि त्याच्यासोबत टोमॅटो सॉस तयार केलेला आहे. टोमॅटो सॉससोबत खायला खूप छान लागते. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा. त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल आणि तुम्ही चॅनलला subscribe केल्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन छान छान रेसिपी बघायला मिळतील. धन्यवाद.